आता बातमी लातूरच्या राजकारणाची आहे. Amit Deshmukh हे महायुतीच्या सरकारमध्ये कधी उडी घेणार याची सर्वजण वाट पाहत आहेत. त्यांनी मंत्री झालं पाहिजे असं वक्तव्य आमदार Vikram Kale यांनी केलंय. तर काळेंना Amit Deshmukh यांनी चांगलंच प्रत्युत्तर दिलंय. भविष्यामध्ये Vikram Kale तुम्हीच महाविकास आघाडीमध्ये याल असा टोला त्यांनी लगावलाय. आम्ही जिथे आहोत तिथे आनंदी आहोत असं हे Amit Deshmukh यांनी म्हटलंय.
एवढं चांगलं काम करणारा माणूस मंत्रिमंडळात असला पाहिजे ही आमची आणि संजय बनसोडे यांची खूप इच्छा आहे. आणि म्हणून मी पलीकडून बसलोय, संजय बनसोडे अलीकडून बसलेले आहेत आणि गरज पडली तर जब्बार पटेल कानात सांगायचं बसलेले आहेत. त्यामुळं हा योग सुद्धा लवकर यावा आणि सांस्कृतिक कार्य विभागाच्या मंत्र्यांनी हा फेस्टिवल आयोजित केलाय, असा योग लातूरकरांना बघण्याचा यावा अशी श्रीच्या चरणी मी अपेक्षा.
आम्ही जिथे आहोत तिथे म्हणजे गेल्याही वेळेला मी सांगितलं होतं की आनंदी आहोत, पण भविष्यामध्ये तुम्हीच कदाचित तिकडे याल. कारण हे सुद्धा तुमचा जो काही गुणधर्म आहे, समजा तो समतोल जर फार जर बिघडला तर पुन्हा तेच इकडे येऊन पुन्हा तो असं होऊ शकतं.